आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. काहीतरी अज्ञात कारणावरून बत्तीस वर्षीय तरुणास गाडीमध्ये नेऊन गावठी कट्ट्याने त्याच्या डोक्यात गोळी मारून खून केला. ही घटना नगर मनमाड रोडवरील दूध डेअरी चौकापासून पुढे Shendi bypass road M I D C इथं दिनांक आठ जून रोजी सायंकाळी पाच वाजल्यानंतर घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की गौरव अशोक माळी राहणार मोरया चिंचोरे तालुका नेवासा याच्या हॉटेलचा माल आणण्यासाठी भाऊसाहेब रामदास पवार वयवर्ष बत्तीस राहणार मोरया चिंचोरे तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर यास गोरख अशोक माळी व अरविंद किसन माळी या दोघांनी त्यांची इर्टिका चारचाकी गाडी क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए डब्ल्यू अडतीस पंधरा या गाडीत येऊन दूध डेअरी चौकापासून पुढे शेंडी बायपास रोडने जात असताना रस्त्याला गाडी थांबवून गोरख माळी याने गाडीच्या शीटच्या खालून गावठी कट्टा काढून अज्ञात कारणासाठी भाऊसाहेब पवार याच्या डोक्यात गोळी मारून त्याचा खून केला व त्यास मयत अवस्थेत सांगली जिल्ह्यातील कुरळप पोलीस स्टेशन हद्दीत वारणा नदीच्या काठी फेकून दिले. या प्रकरणी कुरळप येथील पोलीस ठाणे जिल्हा सांगली इथं शून्य नंबरने भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन दोनशे एक चौतीस सह आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीसने दाखल करून M I D C police ठाण्यात वर्ग करण्यात आला. गुन्ह्यातील रवींद्र किसन माळी राहणार मोरया चिंचोरे तालुका नेवासा यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून गोरख माळी हा गुन्हा घडल्यापासून गुन्ह्यात वापरलेली गाडी व हत्यारासह फरार झाला आहे. या प्रकरणी एम I D C पोलिसांनी अण्णा वसंत पवार राहणार मोरया चिंचोरे तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर सध्या राहणार भोसले आखाडा आनंदधाम रोड शिंदे हॉस्पिटल शेजारी साई अपार्टमेंट अहमदनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोरख माळी व रवींद्र माळी यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन दोनशे एक चौतीस शस्त्र अधिनियम कायदा अन्वये तीन ऑब्लिक पंचवीस खुनाच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोंढे करत आहेत.